विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. group C दोन हजार तेवीसचा निकाल कधी लागेल वगैरे यावरती बरेचसे फोन येत आहेत. तर उद्या दिनांक तीस तारीख आहे, तर उद्या त्यावरती मॅटमध्ये हिअरिंग आहे. तर आदरणीय जे मॅट आहे, तर मॅटमध्ये हिअरिंग आहे, महाराष्ट्र ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल ज्याला म्हटलं जातं, तर तिथे हिअरिंग आहे. तर तीनशे तेवीस ए कलम जे आहे, तर तुम्हाला माहीत असेल की बेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे शहात्तरला इंदिरा गांधीजींच्या काळात ही घटना दुरुस्ती झालेली आहे आणि या घटना दुरुस्तीने मॅट कॅटची निर्मिती झालेली आहे. तर मग इथे याची हेअरिंग आहे उद्या. तर मग याच्यामध्ये निकाल कसा लागू शकतो याच्यावरती काही मित्रांचे फोन आलेले आहेत, विद्यार्थी मित्रांचे फोन आले. तर तीनशे तेवीस ए नुसार ही तयार झालेली जी बॉडी आहे, या कलमातने पॉवर मिळाला आहे, तर त्या त्यांनी तयार झालेली बॉडी आहे. तर त्यांचं एक न्यायालयच आहे, महाराष्ट्र न्याय ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल, ज्यालाच न्यायाचे न्यायालयाचे काही अधिकार आहेत. मग हे या ठिकाणी उद्या हेअरिंग आहे, तर तिथे निकाल कसा देऊ शकतात? तर मग बऱ्याच मित्रांचे फोन आले, तर निकाल कसा येऊ शकतो? तर ज्या ज्यांना टेक्निकल अडचणी आल्या होत्या, तर मग अशी विद्यार्थ्यांनीच त्या ठिकाणी कोर्टात गेलेत, म्हणजे मॅटमध्ये गेलेत. तर टेक्निकल अडचणी आलेल्या विद्यार्थी मित्रांना कदाचित उद्या संधी मिळू शकते टायपिंगची वगैरे. तर मग टायपिंगला त्यांना संधी देतील आणि त्यानंतरच निकाल लागेल. म्हणजे निकालाला जवळपास म्हणजे तुम्हाला या ठिकाणी दोन किंवा खूप फास्ट जरी लागला तर एक ते दीड महिना लागणारच आहे. कमीत कमी एक महिना तुम्हाला लागणारच आहे निकालाला. तर कमीत कमी एक महिना किती फास्ट केलं तर, कारण या मुलांना परत टायपिंग टेस्ट अरेंज करायची. समजा तसा मॅटने आदेश दिला आयोगाला, तर माननीय मॅटने माननीय आयोगाला, एम पी सी आयोगाला जर तसा आदेश दिला, तर मग या ठिकाणी त्यांना ती अरेंज करायची, तर मग त्याचा निकाल वगैरे परत वेळ लागणारच आहे. तर एक ते दीड महिना, मॅ दोन महिन्याच्या मध्ये तर सगळा निकाल लागायलाच पाहिजे. कारण याची मेन्स तुम्हाला माहिती आहे की सतरा डिसेंबरला झालेली होती. तर सतरा डिसेंबरपासून मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा तर नाही, मुख्य परीक्षा सांगतो. तर माननीय आमदार रोहित दादा पवार यांनी पण आज ट्विट केलं होतं, मी बऱ्याच जणांना रिट्विट करायला सांगितलं होतं. तर मग रोहित दादांना यांचे पण आभार विद्यार्थी मित्रांच्या वतीने, तर ते आपल्यासाठी प्रयत्न करतात. मग जे आमदार असतील कुठल्याही पक्षातले प्रयत्न करत असतील, तर मग त्याचं रिट्विट करत जा, ज्याच्यामुळे ते रिट्विट झाल्यामुळे सतत दिसतं आणि मग त्यावरती सरकारला जाग येते आणि काहीतरी त्याच्यावरती उपाय शोधतात. कोर्टात तर ते मॅटास मॅटर असतंच, पण एम पी सीमध्ये मग लवकर त्याच्यावरती उपाय शोधला जातो. तर उद्या बघू आपण काय होईल ते. तर उद्या कदाचित असा आदेश मिळेल की तुम्ही यांची टायपिंग टेस्ट अरेंज करा. जे विद्यार्थी कोर्टात गेले तेवढ्यांनाच न्याय मिळणार आहे. बरेचसे फोन त्याचे आहेत, सगळ्यांची टेस्ट घेणार आहेत काय? जे विद्यार्थी कोर्टात गेले नाही, आता मी सुद्धा त्या ठिकाणी होतो, मग त्यामुळे मला परत टायपिंग टेस्ट द्यायची गरज नाही आहे. ज्यांना काही टेक्निकल अडचणी झाल्यात आणि त्याच्यामुळे ते टायपिंग पूर्ण करू शकले नाहीत, जेवढी त्यांची मर्यादा दिली होती, शब्द मर्यादा वगैरे, तर जे पूर्ण करू शकले नाहीत अशा असे सगळेच नाहीत, त्यामधले जे कोर्टापर्यंत पोहोचलेत, मला वाटते पा पावणे तीनशेच्या जवळपास काही मुलं आहेत, ते चार तारखेचे भरपूर मुलं आहेत. तर मग असे विद्यार्थी मित्र आहेत त्यांनाच ती कदाचित उद्या संधी मिळू शकते. पाहूयात आपण उद्या काय होते, मग उद्या पण त्यावरती चर्चा करू. उद्या तसं मी आयोगाच्या कार्यालयात पण जाऊन भेटणार आहे. उद्या मुंबईला जायचं तर आयोगाच्या कार्यालयात जाऊन भेटणार आहे आणि मग तिथे पण माहिती मिळाली तर तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद मित्रांनो.